Hello everyone, I am Dr. Bhagyashri Kakade, IVF consultant, Progenesis Fertility Center, Vashi, Navi Mumbai. बरेच वेळा पेशंट माझ्याकडे येतात, "मॅडम, आमचा वीर्याच्या रिपोर्टमध्ये काउंट हा फार कमी आहे, तर हा काउंट वाढवण्यासाठी आम्ही काय करावे?" तर आज आपण जाणून घेऊया की लो स्पर्म काउंट काय असतो आणि ते वाढवण्यासाठी कोणती ट्रीटमेंट करावी. जर तुमच्या शुक्राणूच्या रिपोर्टमध्ये, वीर्याच्या रिपोर्टमध्ये जर काउंट 16 मिलियन पर mlपेक्षा जास्त असेल, तर त्याला आपण नॉर्मल स्पर्म काउंट असे म्हणतो. जर हा स्पर्म काउंट 16 मिलियन पर mlपेक्षा कमी असेल, त्याला आपण लो स्पर्म काउंट म्हणतो. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की याचे कारणे काय आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस. स्ट्रेस जर अधिक असेल तर आपला काउंट हा कमी होऊ शकतो. Infection, hormonal imbalance, obesity, environmental factors, कामाच्या जागेवर अतिउष्णता असणे, हे सर्व लो स्पर्म काउंटचे कारणे आहेत. लो स्पर्म काउंट असेल तर कोणती ट्रीटमेंट करावी? सर्वप्रथम लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करणे गरजेचे आहे. नियमित व्यायाम केल्याने आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉनची पात्रता वाढते. त्यामुळे वीर्याचे प्रोडक्शन ॲज वेल ॲज तुमचा काउंट, मोटिलिटी याची सुधारणा होते. तसेच स्ट्रेस मॅनेजमेंट करणे फार गरजेचे आहे. दीर्घकाळ तणावामध्ये राहिल्यामुळे कॉर्टिसॉलची पात्रता लेवल वाढते. त्यामुळे टेस्टोस्टेरॉनवर निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो आणि शुक्राणूची क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही हॅम्पर होऊ शकते. दीर्घकाळ स्ट्रेस असल्यामुळे कॉर्टिसॉलची मात्रा वाढते आणि त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट हा टेस्टोस्टेरॉनवर होतो. तर स्ट्रेस मॅनेजमेंट करणे फार गरजेचे आहे. स्ट्रेस मॅनेजमेंट करण्यासाठी तुम्ही योगा करू शकता, थेरपी घेऊ शकता ऑर एल्स प्रॉपर स्लीप घेऊ शकता. याने आपला कॉर्टिसॉलचा लेवल जो आहे हा कमी होणार आणि टेस्टोस्टेरॉनचा लेवल वाढणार. त्यामुळे आपली शुक्राणूची काउंट हा वाढण्यास मदत होते. त्याचप्रकारे कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजे ते आपण आता जाणून घेऊया. लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्ये अल्कोहोल, तंबाखू, स्मोकिंग याचे सेवन बंद करा. डाएटमध्ये कोणते प्रोडक्ट्स आपण टाळावे हे जाणून घेऊया. सोयाबीन्स आणि सोया रिलेटेड प्रोडक्ट्स याचे सेवन मर्यादित करावे. Junk food, high fat dairy products तसेच प्रोसेस मीट याचे सेवन टाळावे. त्याचप्रकारे आपल्या जेवणामध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण हे कमी करावे. आपल्या जेवणामध्ये हाय प्रोटीन डाएट आणि मायक्रोन्युट्रिएंट रिच फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स याचे सेवन अधिक करावे. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आणि डाएट केल्यानंतरही जर आपला काउंट लो येत असेल, तर आम्ही डॉक्टर IUI किंवा IVF ICSI सारखे ट्रीटमेंट सजेस्ट करतो. लो स्पर्म काउंटच्या ट्रीटमेंटसाठी त्याच्या कारणांचे निदान होणे आवश्यक आहे. कारणांच्या आधारावर ट्रीटमेंट केल्याने नक्कीच यशाची शक्यता वाढते. फर्टिलिटी रिलेटेड तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज कमेंट करा. आम्ही त्याचे उत्तर नक्कीच देऊ. Thank you.